शहरामध्ये शिवसेना भाजप एकत्र लढतात आणि भारतीय जनता पार्टी 8 जागांवर लढते आणि शिवसेना उर्वरित सगळ्याच म्हणजे साधारणतः 22 एक जागांवर शिवसेना लढते. आज शिवसेनेच्या सगळ्याच उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. पूर्वदीपक शेंडे यांनी नगराध्यक्षपदाचे उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आपण <clears throat> उमेदवार जर बघायला गेलो तर प्रभाग क्रमांक 1मध्ये श्रुती महेश पोटे आणि संदीप राम पाटील हे दोन उमेदवार लढतात शिवसेनेकडून. प्रभाग क्रमांक 2मधून अनुसूचित जातीसाठी अमित मोतीराम फाळे आणि सर्वसाधारण महिलेसाठी मानसी मंगेश काळोखे हे दोन उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 3मधून प्राची अशोक वाणी आणि अनिल पुंडलिक सानप हे दोन उमेदवार लढतात. प्रभाग क्रमांक 4मधून म्हणजे वरची खोपोली आहे तो सगळा भाग आहे, <clears throat> त्यामधून मागील नगरसेविका माधवी लक्ष्मण रिठे ह्या निवडणुकीत सामोरं जाणार आहेत. त्यानंतर प्रभाग 5मध्ये जे लिस्ट आली त्याच्यात निरंक दाखवत आहे, परंतु प्रभाग 6मध्ये सर्वसाधारण महिलेसाठी माधुरी सिद्धार्थ शेलार जी बाजारपेठ आहे त्याच्यामधून लढणार आहेत. प्रभाग क्रमांक 7मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग या ठिकाणी शिवसेना लढत नाही आहे, परंतु सर्वसाधारण गटातमधून दिलीप गोपाल जाधव, जो मुळगावचा सगळा भाग आहे, इथून दिलीप जाधव हे लढतात. प्रभाग क्रमांक 8मधून माजी नगरसेवक अमोल जाधव, या स्वर्गीय अमोल जाधव यांच्या पत्नी ज्या आहेत ते या रुपाली अमोल जाधव या प्रभाग क्रमांक 8 अ मधून लढतात आणि 8 ब साठी रुखसाना रफिक जळगावकर ह्या त्यांच्यासोबत असणार आहेत. प्रभाग क्रमांक 9मधून अनुसूचित जाती राजू दामू डुमने आणि त्यांच्यासोबत आहेत राजिया असलम खान ह्या लढतात. प्रभाग क्रमांक 10मधून जो शिळफाटाचा परिसर आहे त्याच्यामधून अनिता श्याम पवार ज्या ॲडव्होकेट आहेत त्या आहेत. त्यांच्यासोबत उज्ज्वला प्रमोद महाडिक जे RPIचे जिल्ह्याचे युवकचे अध्यक्ष आहेत त्यांच्या पत्नी आहेत आणि माजी नगरसेविका वनिता हरीश काळे यांचे पती हरीश विठ्ठलराव काळे हे लढतात प्रभाग क्रमांक 10मधून. प्रभाग क्रमांक 11मधून कोण दिसत नाही आहे, परंतु प्रभाग क्रमांक 12मधून शाबा नबी अयूब खान आणि रॉबिन बेबी सॅम्युअल जो शास्त्रीनगरचा पोर्शन आहे, भाग आहे, तिथून लढतात. आणि प्रभाग क्रमांक 13मधून अविनाश शांताराम किरवे आणि वंदना यशवंत सावंत, भानवज पाटणकर चौकचा सगळा तो परिसर आहे तिथून हे दोघे लढतात. प्रभाग क्रमांक 14मधून जो मोगलवाडी काटरंग आहे, तो काटरंग नाही मोगलवाडी, त्यामधून रेश्मा काशीनाथ गायकवाड, माजी उपनगराध्यक्ष नगरसेवक राजू गायकवाड यांच्या पत्नी त्या आहेत, रेश्माताई गायकवाड ह्या निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. आणि सगळा शेवटचा प्रभाग 15 याच्यामधून जो शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत संदीप पाटील हे स्वतः आता उमेदवार असणार आहेत आणि ज्यांना विरोध झाला होता ज्या जिनी सॅम्युअल त्यांना शिवसेने उमेदवारी दिलेली आहे, त्या संदीप पाटलांसोबत जिनी इबियन सॅम्युअल ह्या आता असणार आहेत. अशा प्रकारे ही शिवसेनेची यादी आहे.
आणि ही सगळी शिवसेनेचे उमेदवार निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. छाननीची सगळी प्रक्रिया आहे, बघूया काय नेमकं होतं आहे. पण शिवसेनेची यादी आपल्यासमोर गेली पाहिजे, त्यासाठी ही लिस्ट आहे. शहरामध्ये शिवसेना 22 जागांवर लढते आणि शेतकरी भाजप 8 जागांवर लढते, त्यांची युती आहे असं आहे.